वसमत इथं भारतीय आदिवासी पॅन्थर संघटना संघटनेच्या वतीनं मौजे महम्मदपूरवाडी येथील सरकारी गायरान गट क्रमांक एकोणचाळीस मधील झोपडपट्टी धारकांना शासनाच्या नियमाप्रमाणे मालकी हक्क प्रमाणपत्र आणि मालकीच्या घराचा नमुना नंबर आठ तात्काळ मिळण्याबाबत तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणं आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे.
आज वसमत येथे भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेच्या माध्यमातून बेमुदत आंदोलन छेडण्यात आलेले आहे. मौजे महमूदपूरवाडी येथील नागरिकांच्या अनेक समस्यांसाठी गेले एक वर्षापासून अनेक वेळा निवेदन देऊन इथल्या ग्रामस्थानाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होत नाही. मुख्य मागणी म्हणजे असे की सरकारच्या मार्फत यांना जे घरकुल मंजूर झालेले आहे त्या घरकुलासाठी यांना नमुना नंबर आठ लागत आहे आणि ते नमुना नंबर आठ आज अद्याप यांना देण्यात येत नाही. त्याच्यामुळं हे घरकुलापासून वंचित राहत आहे. सरकारना आणि इथल्या वसमत तहसील कार्यालयाला आम्ही अनेक वेळेस निवेदन देऊन ह्या समस्या मार्गी लागत नाही. जोपर्यंत ह्या समस्या मार्गी लागत नाही तोपर्यंत भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेच्या माध्यमातून हे आंदोलन असेच जाहीर राहील.